राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम विभागानेही रस्त्यांच्या कामांना अग्रक्रम देऊन राज्यभरातील कामांना वेग दिला. सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामं पुढीलप्रमाणे. राज्य मार्ग 177 पासून परंदखळे आकुर्डे हारपवडे गवशी धुंदवडे गारिवडे गगनबावडा.
आणखीन याच्यापूर्वी रस्ता ह्यो एकदम बेकार होता. ह्या 2 वर्षापूर्वी, गेल्या वर्षीपासून रस्ता ह्यो आजपर्यंत यंदा चांगला झाला, सोयीस्कर मार्ग झाला, व्यवस्थित सगळं आहे. आता वाहतूक बंद व्हायची ती कुठली वाहतूक बंद होत नाही, चालू आहे व्यवस्थित. तिकडला भाग आहे सुपीर झाला, काही अडचण धोका होण्याचं काही कारण नाही.
प्रमुख जिल्हा मार्ग 34 पासून अणदूर मांडुकली मणदूर वेतवडे बालेवाडी तांदूळवाडी रस्ता.
या रस्ता रुंदीकरणामुळे आपल्या मंदूर गावाला खूप मोठा यशस्वीरित्या दळणवळणासाठी उपयोग झालेला आहे. याच्या आधी हा रोड खूपच अरुंद होता. रस्ता रुंदीकरणामुळे यशस्वीरित्या 2 ते 3 वाहने एका वेळी जाऊ शकतात. पेशंट आजारी असतील त्यांना जाण्यासाठी दवाखाने वगैरे म्हणा, त्यासाठी खूप फायदा झाला. त्याचे कारण असे की इतर रोड अतिवृष्टीमुळे पाण्याखाली जात होते. ह्या रोडच्या रुंदीकरणामुळे तसेच उंची वाढवल्यामुळे हे सर्व प्रॉब्लेम दूर झालेत. अरुंद रोड असल्यामुळे पुढील समोरील वाहने दिसत नव्हती आणि रुंदीकरणामुळे ॲक्सिडेंटचे प्रमाण पण कमी झालेले आहे.
कोल्हापूर चिखली वरणगे पाडळी येवलूज बाजार भोगाव अनुस्कुरा रस्ता.
पहिलं ह्या रस्त्याला येताना चिचुळा रस्ता होता. पहिला रस्ता नव्हता तेव्हा ऊसाची ट्रॉली जायला, ट्रॉली निघाली तर दुसरं वाहन जाईत नव्हतं. एवढा रस्ता खोळंबा व्हायचा. ॲम्ब्युलन्स जरी आली तरी जायला वाट नव्हती. दवाखान्यात जाण्याला अडचणीला, बाळतीला यायला अडचण सिंगल वाहतुकीमुळे. आता डबल वाहतुकीमुळे काही अडचण नाही. सुटसुटीत आता शेतीमाल बी आता कोल्हापूरला जलद गतीनं जाऊ शकतो, जाड वाहनं हे वाहनं. त्यामुळे शेतीची कामं बी सुलभ झाल्यात ना, पुराचं टेन्शन आहे ना कशाचं टेन्शन आहे. रस्त्यामुळे खरोखर चांगलं झालं. त्या भागातला विकास होण्याला रस्ता कारणीभूत आहे.
राज्यमार्ग 177 पासून कोपार्डे पडळ माझगाव पोर्ले ते राज्यमार्ग 191 ला मिळणारा रस्ता. रस्त्यांच्या या कामांमुळे येथील सवलूज, सातार्डे, पोहाळे, पुनाळ, कळे, धुंदवडे, शेळोशी, जरगी, गारवडे, गगनबावडा आदी गावांमधील लोकांचा रोजचा प्रवास सोपा आणि सुरक्षित होत आहे. खराब रस्त्यांमधून नागरिकांची सुटका झाली असून चांगल्या रस्त्यांमुळे आता शेतकऱ्यांना शेतमालाची वाहतूक करणं सोपं होणार आहे. तसेच शिक्षण, आरोग्य, पर्यटन, व्यापार यासाठीही रस्त्यांचा उपयोग होणार आहे.
ग्रामीण भागातील जनतेला आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यास महायुती सरकार कायम कटिबद्ध आहे. राष्ट्राच्या सेवेत महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभाग.